नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यात गोरक्षकाचा धुमाकूळ सुरू आहे. गाई, म्हशी, बैल याची जाणारी वाहने अडवून मग ते शेतकरी असो अथवा व्यापारी, त्यांची लूट केली जात आहे. गोहत्या बंदी कायद्याचा आधार घेऊन ही स्वयंघोषित मंडळी शेतकऱ्याचे नुकसान करत आहे. पण याचा उलट परिणाम हा ज्या गायीसाठी हा कायदा केला होता त्या गायीवर झाला असून आत्ता सध्याची परिस्थिती देशी गायीची खूप बिकट परिस्थिती होताना दिसत आहे. ज्या शेतकऱ्यांनी चांगले दूध खायला असावे म्हणून एक दोन गायी या देशी सांभाळल्या होत्या, ते शेतकरी आता पूर्णपणे फसले आहेत. कारण आता ही गाय विक्री तर सोडाच, पण फुकटही कोणाला द्यायचे म्हटले तरी या गायीला कोणी घ्यायला तयार नाही. कारण एकतर या देशी गायीचे दूधच निघते 2-3 लिटर आणि त्यानंतर त्या गायीला झालेली वासरे सुद्धा विकणे कठीण किंवा या विक्रीवर सुद्धा बंदी. मग ही नवीन पिढी वाढत वाढतच जाणार, मग ही वासराचे वासरे, वासराचे वासरे अशी संख्या वाढतच जाणार आणि हे पुन्हा कायद्याची लचांड बोकांडी घेण्यापेक्षा ही गाय न सांभाळलेली बरी अशी शेतकऱ्याची भावना झाली आहे. म्हणजे ज्या गायीसाठी हा गोहत्या बंदी कायदा केला त्याच गायीची आता सर्व शेतकऱ्याच्या मनात दहशत बसली आहे. म्हणजे संवर्धन तर सोडा, पण या गायीचा तिरस्कार होऊ लागला आहे. म्हणजे आता ह्या देशी गायी सांभाळणे म्हणजे स्वतःहून एखाद्या धोक्याकडे जाणे असे झाले आहे. गोमाता असा दर्जा राज्यात मागील वर्षी या गायीला दिला गेला, पण राज्यात या गायीचा सांभाळ करावा अशी परिस्थिती सध्या राहिलेली नाही. आज या देशी गायीची किंमत फक्त 0 झाली आहे आणि याला कारणीभूत राज्यातील शासनकर्ते आणि गोरक्षक आहेत. उलट या गायी सांभाळणाऱ्याला प्रोत्साहन मिळायला पाहिजे होते, पण सध्या या उलट परिस्थिती होताना दिसत आहे. आणखी काही वर्ष हीच परिस्थिती राहिली तर राज्यात देशी तर सोडा, HF Jersey गायीसुद्धा ह्या नामशेष होतील. कारण पुढील पिढी म्हणजे गायीची वासरे आणि नर वासरे किंवा भाकड जाणारे ही वाढत जाण्याच्या भीतीमुळे चालू गायीसुद्धा कोणी सांभाळणार नाहीत. मग जर वासराचा सांभाळ केला नाही तर आहेत या गायी म्हाताऱ्या होऊन मरतील आणि दुधाचा तुटवडा होईल, पण गायी कोण सांभाळणार नाही. यामुळे राज्य सरकारने आत्ताच जागे होणे आवश्यक आहे आणि या देशी गायीच्या संगोपनासाठी तरी या गोरक्षकांना आवर घालावा लागणार आहे. कारण आतापर्यंत एकही बातमी आली नाही की गोरक्षकाला अटक केली म्हणून. म्हणजे यात सर्व राजकारणी सुद्धा सामील आहेत आणि पोलीसही सामील आहेत अशी शेतकऱ्याची शंका आहे. पण हा शेतकरी जेव्हा जागा होईल आणि त्याला कळेल की हे सर्व षडयंत्र शेतकऱ्याच्या विरोधातच आहे, त्यावेळेस मात्र उलथापालथ ही शेतकरीच करतील आणि त्या समाजकंटकांना धडाही शिकवतील. पण शेतकरी एकत्र येऊन जागा होणे आवश्यक आहे. धन्यवाद.